नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण इकडे कला राहुल, त्याचबरोबर गौरव आणि तो माडेकर या सगळ्यांना एकत्र पकडणार आहे आणि अशा पद्धतीने त्यांची वाट लावणार आहे की ज्याचा विचारही कोणी करू शकत नाही. कारण ज्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या इतक्या भयानक पद्धतीने आहेत की ज्याचा विचारही कोणी केलेला नसतो. कारण कलाला फक्त जाणवत असतं की नाही, हा माणूस कुठेतरी खोटारडा आहे आणि याला जन्माची अद्दल घडवली पाहिजे. यासाठी कलाने राहुलला चॅलेंजसुद्धा केलेलं असतं की 8 दिवसांमध्ये तुला या घराच्या बाहेर तुझी हकलपट्टी करणार आहे. अशा प्रकारचं चॅलेंज कलाने केलेलं असतं आणि त्या पद्धतीने कलाचं कामही सुरू असतं. कलाला त्याच्यावरती संशय येत असतो आणि म्हणूनच कलाने एकटीने डिटेक्टिव्हगिरी करायला सुरुवात केलेली असते. ज्या पद्धतीने कला हे काम करत असते ते मात्र खूपच जबरदस्त असं असतं की ज्याचा विचारही कोणी करू शकत नाही. एकटी कला त्या राहुलच्या मागावर जाते, त्याचा शोध घेते आणि त्यानंतर कलाच्या हाती जे पुरावे लागलेले आहेत ते मात्र पाहण्यासारखे आहेत. कारण कलाने त्याचा शोध घेतलेला आहे, त्याच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी तिने शोधून काढलेल्या आहेत आणि त्यासोबतच हे सगळं जे काही घडलेलं असतं ते मात्र खूपच भयानक असं असतं. त्या सगळ्याचा व्हिडिओ तिने बनवलेला असतो आणि तिथून ती पळत चाललेली असते. त्यावेळेस अद्वैत येतो आणि तिला सावरतो आणि त्याचवेळी राहुल सुद्धा मागावरती आलेला असतो आणि तेव्हा मात्र कला आहे ती विचार करू लागते की हे काय आहे. आणि आता अद्वैत तिला विचारत असतो की राहुल इथे काय करतोय. आता कलाकडे या प्रश्नाचं उत्तर नाहीये, राहुल काय करतोय. खरं तर राहुल तिथे काय करतोय हे कलाला चांगलंच माहिती आहे, राहुल कशासाठी तिथं उभा आहे. परंतु अजूनही कलाने त्या प्रश्नाचं उत्तर अद्वैतला दिलेलं नसतं. कला मात्र शांतपणे असते आणि त्यानंतर कलाने जो बँड वाजवलेला आहे घरी आल्यानंतर, कारण कलाने तो पुरावा तर मिळालेला असतो, पण त्याचबरोबर कलाने एक कामगिरी सुरू केलेली असते, ती म्हणजेच की इकडे कलाने सगळी माहिती शोधून काढलेली असते आणि ती म्हणजे की पूजा कुठे आहे. आणि मग एकदा का पूजाला सोडवलं की त्यानंतर कलाचं पुढचं काम सुरू होतं आणि कला पूजाला सोडवल्यानंतर तो व्हिडिओ पोलिसांना देते आणि राहुलची आता जेलमध्ये रवानगी होते. त्याचबरोबर जो गौरव परांजपे आहे त्याची सुद्धा वाट लावायला घेतलेली असते, तर माडेकरची सुद्धा. त्यावेळेस पोलीस घरी येतात आणि या राहुलला फरफटत घेऊन चाललेले असतात, पण आता कोणताही ऑप्शन नसतो आणि आता राहुलला कोणीही या सगळ्यातून वाचवू शकत नसतं. आबांनी सांगितलेलं असतं की त्याला घेऊन जावा, त्याच्याशी आमचा काहीही संबंध नाहीये.
त्याचबरोबर सरोजचं सुद्धा तेच म्हणणं असतं की तुम्ही घेऊन जा, कारण माझ्या मुलावरती आरोप करून त्याला जेलमध्ये ह्या माणसाने पाठवलेला आहे, त्या माणसाशी आमचा कोणताही संबंध नाही, अशा पद्धतीने हे सगळं बोलणं चाललेलं असतं. त्याचवेळी कला मात्र वारंवार ही परिस्थिती हँडल करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कलाचं असं म्हणणं असतं की नाही, आता कलाचं म्हणणं असतं की नाही, आता राहुलला सुट्टी नाही, कारण जो चांदेकरच्या जीवावर उठलेला आहे, चांदेकरच्या बाबतीत जो चुकीचा वागत आहे त्याला मी सोडणार नाही, एवढं कलाने ठरवलेलं असतं. आणि त्याच पद्धतीने कलाने कामगिरी सुद्धा सुरू केलेली असते. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रेक्षकांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे आता कला आहे ती विचार करत असते, अद्वैतला म्हणत असते की चांदेकर नक्कीच असं काहीतरी घडलेलं आहे जे खूप भयानक असं आहे आणि आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यायचा आहे, असं कला सांगत असते. कारण अद्वैत आणि कलाने राहुलच्या रूममध्ये जे बोलणं ऐकलेलं असतं त्यामुळं कलाला सुद्धा धक्का बसलेला असतो आणि कलाने ठरवलेलं असतं. आणि मग कला अद्वैतला मदत करत असते आणि अद्वैत कलाला मदत करत असतो, का तर कलाची तब्येत ठीक नाहीये त्यासाठी हे सगळं चाललेलं असतं. आणि त्याच वेळी आठवत असतं ते म्हणजेच की कलाला तेवढ्यात फोन येतो, पूजाचा फोन आलेला असतो. कला म्हणते की चांदेकर पूजाचा फोन आलाय रे. तेव्हा अद्वैत म्हणतो घे घे बघ बरं पूजा काय म्हणते, नक्की कुठे आहे ती. तेव्हा पूजाचा तिकडून हा हू हा हू केलेला आवाज येतो, कारण तिच्या तोंडाला बांधलेलं असतं, त्यामुळं पूजा काहीच बोलत नसते. आणि आता मात्र प्रश्न पडलेला असतो की हे सगळं काय घडतंय. आणि मग इकडे कला म्हणते की नाही चांदेकर, काहीतरी वेगळं आहे, आपल्याला विचार करावा लागणार आहे. तेव्हा मात्र इकडे कलाने ठरवलेलं असतं की नाही, आपल्याला विचार करावा लागेल, अशा कोणत्या गोष्टी घडलेल्या आहेत, नक्की काय झालेलं आहे, हा विचार ती करू लागते. इकडे पूजाला मात्र बोलता येत नसतं. तिने मात्र फोन करून एक गोष्ट महत्त्वाची केलेली असते आणि ती म्हणजे की आता तिचं लोकेशन हे लवकरच ट्रेस होऊ शकतं, तेवढं काम आता पूजाकडून झालेलं असतं. कला मात्र विचार करू लागते. कला म्हणत असते की नाही, काहीतरी वेगळं घडतंय, कारण मला या सगळ्यांच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे, असा विचार कलाच्या डोक्यात सुरू झालेला असतो. इकडे पूजा मात्र कासावीस झालेली असते. पूजाला कळत नसतं की आपण सगळं हे काय करतोय, कशा पद्धतीने गोष्टी चालू आहेत, या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा आहे, या सगळ्याचा विचार आता पूजा करत असते. आणि तेव्हा पूजाला मात्र कळायचं बंद झालेलं असतं. पूजा म्हणते की नाही, मला इथून बाहेर पडलं पाहिजे. 2 दिवस झालं पूजा तिथं त्या ठिकाणी तिला कोंडून ठेवलेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे कला आणि अद्वैत ठरवतात आता शांत राहायचं नाही असं कला आणि अद्वैत या दोघांनीही ठरवलेलं असतं. आणि त्याचबरोबर ते दोघंही आता पूजाच्या घरी जातात. कला म्हणते की मला असं वाटतंय की चांदेकर आपल्याला पूजाच्या घरी जाणं गरजेचं आहे, तिच्या आईकडे जाऊन आपण चौकशी केली पाहिजे. मग हे दोघंही आता पूजाच्या घरी भेटायला येतात आणि तेव्हा मात्र तिथे पूजाची आई सांगते गेली 2 दिवस झालं ती ऑफिसला गेलेली आहे, ती परत आलेलीच नाही. आता मात्र अद्वैतला आणि कलाला दोघांनाही धक्का बसतो, कारण हे कसं शक्य आहे, कारण ती घरी गेले ऑफिसला गेलेली आलेलीच नाही. या गोष्टीमुळं कळायचं बंद झालेलं असतं. पूजाची आई तर आजारी असते, तिला या नोकरीची किती गरज आहे हे तिने वारंवार सांगितलेलं असतं. परंतु आता ज्या पद्धतीने गोष्टी घडत असतात त्या मात्र खूपच भयानक अशा असतात, कारण या सगळ्यामध्ये आता इकडे पूजाच्या बाबतीत नक्की काहीतरी घडलेलं आहे आणि खरेला जे वाटतंय ते खरं आहे असं मात्र अद्वैतला वाटत असतं. तेव्हा मात्र कला म्हणत असते की चांदेकर नक्कीच काहीतरी वेगळं घडतंय, आपल्याला विचार करावा लागणार आहे. हा विचार कलाच्या डोक्यात आलेला असतो. पूजाची आई मात्र बिचारी कासावीस झालेली असते. ती म्हणत असते की माझी लेक कुठं आहे, ती अजून का घरी आलेली नाहीये, ती असले कसलं ऑफिसला गेलीये, मी किती वेळ झालं तिला प्रयत्न करते तिला फोन लावायचा. तेव्हा मात्र आता कला आणि अद्वैत बाहेर येतात. बाहेर येऊन विचार करू लागतात. अद्वैत म्हणतो की खरे हे सगळं काय घडतंय? तेव्हा कला म्हणते मी तुला तेच सांगायचा प्रयत्न करते चांदेकर, आत्ता मगाशी आपण राहुलच्या तोंडून नाव ऐकलेलं आहे. पुन्हा अद्वैत चिडतो. अद्वैत म्हणू लागतो की खरे तू काहीही बोलत असते, कुठल्याही गोष्टीला काही अर्थ नाहीये असं अद्वैत बोलत असतो. तेव्हा मात्र कला म्हणत असते की अरे चांदेकर ऐकून घे जरा, कधीतरी मी काय म्हणते त्या गोष्टीचा विचार करत जा असं कला सांगत असते. परंतु अद्वैतला मात्र गोष्टी ऐकूनच घ्यायच्या नसतात. अद्वैत म्हणत असतो की नाही खरे तू चुकीचा विचार करत आहे. आता मात्र कलाला प्रश्न पडलेला असतो की आता करू काय, परंतु तिने ठरवलेलं असतं चांदेकर कितीही नाही म्हणाला किंवा काहीही झालं तरीही मी शांत राहणार नाही एवढं मात्र कलाने ठरवलेलं असतं. आणि कला विचार करतच असते. कला म्हणते की बास आता या गोष्टीच्या मुळापर्यंत जायचं आहे. आणि नेमकं त्याच वेळेस घडतं असं की माडेकरने आता पार्टी द्यायचं ठरवलेलं असतं आणि माडेकर पार्टी देण्यासाठी बोलावतो ते म्हणजे त्याच्या फार्म हाऊसवरती. त्याच्या फार्म हाऊसवरती सगळ्यांना पार्टी दिली जाणार असते आणि त्याच्या फार्म हाऊसवरती एक इन्व्हिटेशन सगळ्यांना आलेलं असतं आणि त्या पद्धतीनं त्या पार्टीसाठी जायचं असतं. राहुल सांगत असतो की काळजी करायची काही गरज नाही आहे, मी आहे ना, बिनधास्त राहायचं आहे सगळ्यांनी, मी येतोय या पार्टीसाठी, मी सगळी तयारी करतोय. आणि माडेकरने पण सांगितलेलं असतं की हो. आता अशा पद्धतीने ह्यांची तयारी जोरदार झालेली असते आणि नेमकं राहुलचा तो कॉल आहे, तो कॉल जो आहे तो ऐकलेला असतो तो म्हणजे कलाने. कलाला कळलेलं असतं की यांची पार्टी आहे, पण कलाला एवढं माहीत नसते डिटेलमध्ये की नक्की पार्टी कुठं आहे, काय घडतंय याबद्दल तिला एवढं ठीकसं माहिती नसतं. परंतु इकडे कला मात्र विचार करत असते. कला म्हणत असते की नाही, या सगळ्याच्या मुळापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शोधाव्या तर लागणार आहेत, हे मात्र कलाने ठरवलेलं असतं. आणि कला म्हणत असते की नाही, काहीही झालं तरी मी शोध घेणार आहे आणि अद्वैत आता माझ्यासोबत असला काय आणि नसला काय, कारण तिला माहिती आहे की चांदेकर हा तिच्यासोबत नसणार आहे, त्यामुळं तिला एकटीला ह्या गोष्टींचा शोध घ्यावा लागणार आहे आणि त्यामुळंच तिने ठरवलेलं असतं. तेव्हा मात्र इकडे राहुल जाम खुश झालेला असतो आणि राहुल म्हणत असतो की बरोबर आहे, कसं आहे बघ मम्मा, मी तुला म्हणलं होतं ना आपण जिंकणार आहोत, काहीही झालं तरीही आपण यामध्ये जिंकणार आहोत, एवढं लक्षात ठेव. आता कला इकडे रोहिणीला मात्र खूप आनंद होत असतो. रोहिणी म्हणत असते की फायनली तिचा मुलगा जिंकतोय, त्याच्या हातात काहीतरी येतंय, या गोष्टीचा तिला आनंद जरा जास्तच होत असतो. ती म्हणत असते की खरंच राहुल खूप चांगली गोष्ट आहे, काहीतरी खूप चांगल्या पद्धतीने घडत आहे म्हणून ती खुश झालेली असते. परंतु तिला कुठं माहिती आहे की या सगळ्याचे परिणाम काय होणार आहेत, राहुल आता केवढ्या मोठ्या जाळ्यात अडकणार आहे या गोष्टीची कल्पनासुद्धा नसते. परंतु ते दोघंही जरा थोडेसे अलर्ट असतात. ते म्हणत असतात की नाही, आपल्याला ना विचार करावा लागणार आहे बरं का, कारण ती कला जी आहे ना ती वाटते तेवढी साधी नाही आहे, ती काहीही गोंधळ घालू शकते आणि कोणत्याही क्षणी गोंधळ घालू शकते, एवढी मात्र खात्री या दोघांना सुद्धा असते आणि ते दोघंही आता विचार करू लागतात. त्याचवेळी इकडे राहुलने सांगितलेलं असतं त्याच्या माणसांना फोन करून ती जी आहे ना त्या पूजाची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, तिच्या बाबतीतल्या कोणत्या गोष्टी, तिचं काय चाललेलं आहे हे सगळं मला कळलं पाहिजे, अशा पद्धतीने राहुलने सांगितलेलं असतं. आणि त्याचवेळी ते बोलणं पुन्हा एकदा कलाने ऐकलेलं असतं. कला विचार करत असते की नाही, काहीतरी नक्कीच आहे ज्याच्यामुळं हे सगळं घडतंय आणि या सगळ्यामागे राहुलचा काहीतरी हात आहे. ही गोष्ट मात्र कलाच्या चांगलीच लक्षात आलेली असते आणि कला मात्र आता विचार करू लागलेली असते. कला म्हणत असते की नाही, मला या गोष्टीच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे आणि मग मला यासाठी सरोज मॅडमची मदत घ्यावी लागणार आहे, हा विचार कलाच्या डोक्यात आलेला असतो. मग कला सरोजकडे येते आणि सरोजला विचारू लागते की सरोज मॅडम, मला ना तुमची मदत हवी. सरोज म्हणते काय झालं बोल, कशासाठी मदत हवी, नक्की काय प्रॉब्लेम झालेला आहे? तर ती सांगू लागते की सरोज मॅडम, मला असं वाटतंय की राहुल आहे त्याने खूप मोठा फ्रॉड केलेला आहे आणि चांदेकरच्या बाबतीत सुद्धा त्यानेच काहीतरी केलेलं होतं म्हणून चांदेकरला जेलमध्ये जावं लागलेलं आहे. हे ऐकल्यानंतर मात्र सरोजचा पारा चढतो. सरोज म्हणते काय सांगतेस? तेव्हा आता सरोज म्हणत असते की नाही, या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे आता अद्वैत आहे तो वेगळ्याच विचारांत असतो. अद्वैतला काही करून आता कला काय करते, कलाच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे असं वाटत असतं. परंतु अद्वैत मात्र ऐकायला तयारच नसतो. अद्वैत म्हणत असतो की नाही, आपल्याला या सगळ्याच्या मुळाशी तर जावं लागणार आहे, परंतु इकडे आता कला मात्र शांत राहणार नसते आणि कलाने ज्या गोष्टी मिळवलेल्या असतात त्या मात्र खूप भयानक असतात. कारण तिने आता ऑफिसच्या बाहेरचं CCTV footage, म्हणजे ऑफिसच्या बाहेरचा जो CCTV camera आहे त्याचं CCTV footage मिळवलेलं असतं आणि त्या CCTV फुटेजमुळं कलाच्या हाती खूप मोठी गोष्ट लागलेली असते आणि कलाने त्या फुटेजमध्ये पाहिलेलं असतं की काही गुंड लोकं जी आहेत ती इकडे आता त्या हिला धमकावत आहेत. ही गोष्ट मात्र कलाने त्याच्यामध्ये पाहिलेली असते. मग कला ते CCTV footage घेते आणि ते CCTV footage घेऊन तिने आता पोलिसांकडे जाते. त्याचबरोबर इकडे तिने एक काम केलेलं असतं, ते म्हणजे राहुलवरतीही पाळत ठेवलेली असते. नक्की राहुल त्या माणसांना भेटतोय का, त्याच्या बाबतीत काय घडलेलं आहे, या सगळ्या गोष्टी तिने विचारपूर्वक सुरू केलेल्या असतात. आणि त्याचवेळी पाहायला मिळतं ते म्हणजे की इतकं भयानक हे दृश्य असतं की ज्याचा विचारही कोणी केलेला नसतो. कलाला समजतं की या राहुलने तिथे किडनॅप केलेला आहे, तर त्याने पूजाला किडनॅप करून ठेवलेलं असतं. आता हे सगळं कलाला शोधायचं असतं, या सगळ्यातून पुढे मार्ग काढायचे असतात, कारण काहीही झालं तरीही कलाने त्या सगळ्यांमधून मार्ग काढतच आता पुढे जायचं आहे हे ठरवलेलं असतं आणि त्यामुळंच कला आता या सगळ्या कामगिरीवरती लागलेली असते. आणि मग पूजाचा तिला कॉल आलेला तो दिवस आठवतो आणि त्यानंतर ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, पण पूजाचा नीटसा आवाज येत नव्हता. आणि त्याचबरोबर इकडे आता माडेकरने पार्टीचं नियोजन केलेलं असतं आणि नेमकी त्याच दिवशी पार्टी असते. कलाला मात्र आता या मोठ्या मिशनवरती जायचं असतं, कारण पूजाला सोडवायचं आहे, त्याचबरोबर राहुलच्या विरोधातले सगळे पुरावे गोळा करायचे आहेत. 8 दिवसाला फक्त 2 दिवस बाकी आहेत. हे सगळं करत कलाला आता राहुलची हकलपट्टी करायची आहे. राहुलला कळायच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हे सगळं कलाने सुरू केलेलं असतं. त्यासाठी तिने तो मेन जो कागद असतो तो राहुलच्या कपाटात शोधत असते, परंतु राहुलने तो कागद कपाटातून काढून दुसऱ्या एका ठिकाणी ठेवलेला असतो आणि नेमका तो कागद जो आहे तो कलाला सापडतो. म्हणजे त्याच्यावरती गौरव आणि माडेकर आणि राहुल या सगळ्यांच्या सह्या असतात. हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे अद्वैत जो आहे तो वेगळाच विचार करत असतो. अद्वैत त्याच्या फॅमिलीच्या विरोधात एक शब्दही बोलू शकत नसतो आणि याच गोष्टीचा फायदा घेत असतो तो म्हणजे राहुल. राहुलला फक्त एवढंच वाटत असतं की काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने व्हायला नको आहेत, चांगलं झालं पाहिजे. आणि असं म्हणत आता ह्या सगळ्या गोष्टींची एन्जॉयमेंट आता राहुलची सुरू झालेली असते. आणि त्याच वेळी इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आता ते तिघंजण पार्टी करत असतात. मस्त अशी पार्टी सुरू असते आणि त्यांच्या पार्टीचं आता इकडे रेकॉर्डिंग सुरू केलेलं असतं ते म्हणजे कलाने. कलाने व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली असते आणि कला तो पार्टीचा व्हिडिओ बनवत असते. त्याचवेळी इकडे कला तो व्हिडिओ बनवते आणि म्हणते, झालं, मिळाला पुरावा. म्हणजेच राहुलने काय काय केलं हे त्याच्या तोंडानेच तो कबुली देत असतो. पहिली गोष्ट केली ती म्हणजे हिऱ्यांची डिझाईनची अफरातफर, डिझाईन बदलल्या, त्याचबरोबर हिऱ्यांमध्ये फ्रॉड केला त्याची अफरातफर केलेली आहे. आणि त्याचबरोबर लास्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या अद्वैत चांदेकरला जेलमध्ये पाठवलेलं. हे सगळं त्याच्यात रेकॉर्ड होत असतं आणि आता कलाने त्याचा व्हिडिओ बनवलेला असतो. तो व्हिडिओ पोलिसांकडे दिलेला असतो. त्याचबरोबर पोलिसांसोबत जाऊन तिने पूजाला सोडवलेलं असतं आणि नंतर आता राहुलच्या विरोधात रितसर कंप्लेंट केलेली असते. यावेळेस कलाने जराही विचार केलेला नसतो की चांदेकरांच्या इज्जतीचं काय होईल, कशा पद्धतीनं आता ही सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतील. कोणत्याच गोष्टीचा विचार कलाने केलेला नसतो. कलाने फक्त एकच ठरवलेलं असतं की नाही, आता काहीही झालं तरीही आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे चांदेकरवरती ज्याच्यामुळं अन्याय झालेला आहे त्याला या सगळ्यातून सोडवायचं आहे. एवढंच कलाला माहिती असतं आणि कलाने त्यासाठीच हा सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आणि कलाने कोणाचाही विचार केलेला नसतो. आबांची सुद्धा तिने यावेळेस परवानगी घेतलेली नसते. तिला फक्त एकच गोष्ट माहिती असते की नाही, मला चांदेकरवरती ज्याने अन्याय केलेला आहे त्याला सोडायचं नाही, कारण त्याच्यामुळं आता एवढी इज्जत धुळीला मिळालेली होती आणि आता त्याला आतमध्ये टाकला तर काही बिघडत नाही, कारण आता त्याला मोकाट सोडायचं नाही, एवढं कलाने ठरवलेलं असतं. एवढ्या पद्धतीने कलाने सगळी कामगिरी केलेली असते आणि आता पोलीस घरी आलेले असतात आणि राहुलला बेड्या घालून फरफटत नेत असतात. तेव्हा इकडे सगळेजण विचारू लागतात की काय झालेलं आहे आणि त्या क्षणी मग कला प्रोजेक्टरवरती तो व्हिडिओ ऑन करते आणि सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवते. तेव्हा मात्र धक्का बसतो. त्या क्षणी अद्वैतला एवढा राग येतो. अद्वैत म्हणतो की मला खरे प्रत्येक वेळेस सांगत होती, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, कारण माझा तू भाऊ आहे आणि माझ्या कुटुंबातील कोणतीच व्यक्ती मला फसवू शकणार नाही, असं म्हणत अद्वैतने खानदिशी राहुलच्या कानाखाली लगावलेली असते. त्यानंतर आबा तिथे येतात. आबा राहुलचं मुस्काड फोडतात, म्हणजे नुसते फटाकेच उडत असतात इथे. आणि त्याचबरोबर सरोजला सुद्धा खूप राग आलेला असतो, कारण सरोजला ही गोष्टच सहन होत नसते. सरोज म्हणत असते की नाही, आता काहीही झालं तरीही या सगळ्यातून तुला सोडणार नाही, असं म्हणत सरोजने तर सनसनीत अशा कानाखाली मारायला सुरुवात केलेली असते. राहुल मात्र विचार करत असतो की आता या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं आहे. इकडे गौरवला जाऊन सुद्धा पोलिसांनी अटक केलेली असते. त्याचबरोबर माडेकरला सुद्धा ताब्यात घेतलेलं असतं. म्हणजे अद्वैत चांदेकरला अडकवण्यामध्ये या लोकांचा हात आहे ही गोष्ट आता समोर आलेली असते. या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा ह्या गोष्टींचा विचार करत करत कलाने 8 दिवसाच्या आत या राहुलला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं आणि त्याचा बँड वाजवलेला असतो. तर अशा पद्धतीने कलाने राहुलची वाट लावलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुलला आता जेलमध्ये किती दिवस ठेवलं पाहिजे का चांदेकर त्याला सोडवून आणतील? ते कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.